Rama Ekadashi दोन हजार पंचवीस या पाच दिव्य उपायांनी प्रसन्न होतील लक्ष्मीनारायण. रमा एकादशी विशेष उपाय. यंदा रमा एकादशी कधी आहे आणि कोणते पाच सोपे उपाय तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि भगवान विष्णू माता लक्ष्मीचा आशीर्वाद आणतील? हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण हे उपाय तुमचं जीवन बदलू शकतात. आणि होय, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे RadheKavi चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत रमा एकादशीबद्दल. हा दिवस ज्याला हिंदू धर्मात खूप पवित्र मानलं जातं. दिवाळीच्या चार दिवस आधी येणारी ही एकादशी तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येते. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा मिळवण्यासाठी काही खास उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. चला सुरू करूया. रमा एकादशी या वर्षी आहे सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार. हा दिवस अत्यंत पवित्र आहे, कारण या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची मनापासून पूजा केल्याने तुमच्या घरातील दारिद्र्य नष्ट होतं आणि सुख समृद्धीचा वर्षाव होतो. आपण आधीच्या व्हिडिओमध्ये रमा एकादशीची तिथी आणि पूजा विधी पाहिली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमधील लिंक चेक करा. आज आपण जाणून घेणार आहोत पाच खास उपाय जे तुम्हाला सकाळच्या पूजेनंतर करायचे आहेत. हे उपाय खूप सोपे आहेत, पण त्यांचा प्रभाव खूप खोल आणि शक्तिशाली आहे. चला एक एक उपाय पाहूया. पहिला दिवा घराच्या उत्तर दिशेला. घराच्या उत्तर दिशेला एक तुपाचा दिवा लावा. ही दिशा कुबेराची आहे आणि यामुळे तुमच्या घरात धन आणि समृद्धी येईल. हा दिवा लावताना मनात माता लक्ष्मीचं ध्यान करा आणि प्रार्थना करा की माझ्या घरात नेहमी सुख समृद्धी राहो. दुसरा दिवा स्वयंपाकघरात. दुसरा दिवा तुमच्या स्वयंपाकघरात लावा. स्वयंपाकघर हे अन्नधान्याचं केंद्र आहे. हा दिवा लावल्याने तुमच्या घरात अन्नधान्याची वृद्धी होईल आणि कधीही कमतरता भासणार नाही. दिवा लावताना माता अन्नपूर्णेची प्रार्थना करा. आई अन्नपूर्णेचा आशीर्वाद तुमच्या परिवारावर राहतो. तिसरा दिवा घराच्या अंगणात किंवा प्रवेशद्वारावर. दिवा तुमच्या घराच्या अंगणात किंवा प्रवेशद्वारावर लावा. यामुळे तुमच्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होईल आणि सर्व प्रकारच्या नकारात्मक शक्ती दूर होतील. हा दिवा लावताना भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांना प्रार्थना करा की माझ्या कुटुंबावर तुमची कृपा कायम राहो. चौथा दिवा तुळशीच्या जवळ. चौथा दिवा तुमच्या घरातील तुळशीजवळ लावा. तुळस ही पवित्रता आणि सौभाग्याचं प्रतीक आहे आणि माता लक्ष्मीचं स्वरूप आहे. हा दिवा लावण्याने तुमचं घर शुद्ध आणि पवित्र होईल आणि नकारात्मक ऊर्जा दूर होईल. पाचवा दिवा पिंपळाच्या झाडाखाली. दिवा पिंपळाच्या झाडाखाली लावा. पिंपळाचं झाड हे भगवान विष्णूचं स्वरूप मानलं जातं. हा उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होतील आणि तुमच्या घरात स्थिर समृद्धी येईल. हे पाच उपाय खूप साधे आहेत, पण जर तुम्ही हे श्रद्धेने आणि भक्तीने केले तर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा तुमच्यावर नक्कीच होईल. मंडळी, रमा एकादशी हा दिवस म्हणजे तुमच्या जीवनात सुख, शांती आणि समृद्धी आणण्याची एक सुवर्ण संधी आहे. हे पाच उपाय तुमच्या घरात सकारात्मक बदल घडवू शकतात. तुम्ही हे उपाय यंदा नक्की करणार का? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आणि विषय तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबियासोबत शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. घंटी बटन दाबा, जेणेकरून आमचे सगळे नवीन व्हिडिओ तुम्हाला लगेचच मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुखी आणि समृद्ध राहा. नमस्कार, धन्यवाद.